जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीतील तीस वर्षापासून सत्तेत असलेले काँग्रेसचे पदाधिकारी यांच्यासह शिरपूरचे माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, लोकसभेचे उमेदवार के सी पाडवी यांच्या प्रचारात सावर्डे या गावी प्रचार करत होते. या ठिकाणी लहान मुलं अबकी बार मोदी सरकार अशी घोषणाबाजी लावून आपल्या मनाच्या भावना व्यक्त करत होते. या लहान मुलांना कोणताही पक्ष किंवा संघटनाची काही घेणं देणं नाही, त्यांचं मतदान देखील नाही, तरीसुद्धा त्यांच्या मनात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीबद्दल त्यांनी आपल्या भावना घोषणाबाजीमधून जोरजोरात बोलून दाखवल्या.
मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार.